बारा. त्याच्यातली दोन पोरं घेऊन फिरतोय. कारभारी तुमचं कुठं बसलं?
माझं ते तर ती पोरगी मांडीवर घेऊन बसले या.
माझं कसं बघाय पाठीमाग कसं असं हात टांगून बसले. थांबा मी त्याला काकाला घेऊन आले.
हा हा घेऊन ये, घेऊन ये, तुझं घेऊन ये.
थांबा मी त्याला काकाला घेऊन आले.
हा हा तिने घाला पायाला, तिने घाला पायाला, वर लागल लागल खाली नंतर. अरे वारगड मास्तर.
कारभारी माझं सोन्याला तुमचं पिंट कुठे गेलं बघा.
ओ योगी मोहर आले बघ, योगी मोहर मोहर फोटो काढतो या. यो यो हबा यो.
आणा त्याला, त्याला आणा. लय कडा कडा कर.
ए पिंट्या,
कारभारी
पिंट्या बस की काकाला कवा.
ए मावशानो, माझं सोन्या कसं मिठू मिठू बोलतोय बघा बर का. ए सोन्या
का ग मम्मी?
अगं माझं कसं म्हणतंय बघ.
हा
ए पिंट्या,
ए दादा,
बाबा म्हणजे बाबा ना, बाबा म्हणा तर धमाका दिली एक. ए पिंट्या
ए बाबा,
ना तर धमाका दिलाच बघ एक.
हो दुकानदार, पोरानं साडी वली केली, काय केलं बघावं एवढं. हा
अय दत्ता पुजारी, अय दत्ता पुजारी, पोरानं पिचकारी हाणली माझ्या कमरेला ओलं लागा लागले या.
ए दुकानदाराला टाटा कर, टाटा कर दुकानदाराला. हा टाटा कर.
ए पिंट्या, आपल्या कसा चान्स लागलाय, टाटा करा त्या दुकान दुकानदाराला टाटा कर, दुकानदाराला.
ए सोन्या,
हा हे दुकानदाराला मोहर हे ही दोघं ही चष्मावाल्याला टाटा कर.
ए
चष्मावाला शंभर रुपये देते दुधाला तुला.
ए सोन्या,
हा
काय ग मम्मी?
तुला भूक लागली?
होय होय.
तुला मम प्यायला होती का मम? ये ये.
पिंट्या, ए पिंट्या
गुप्तदान एकशे एक रुपयाला आहे.
दुधासाठी पैसे दिले.
वैभव कुंभार यांच्याकडून. काय झालं? अजून ह्या कमरेला अजून एक बसवी.
दुकानदार, ए दुकानदार, अहो कसा पोराचा चान्स लागला बघितला का नवा?
हा पण कारभारी
हो
दुधासाठी पैसे दिले, दुधासाठी.
दुधासाठी नाही, जर दूध जर नाही मिळालं तर एक इंड्रियलची एक रोकेलची बाटली पाजून झोपवायला.
<laughs>
पण कारभारी आठ दिवस झालं पोरग पिलं नाही. पण कारभारी कसाय माझा नकट्या नाकाच,
कसा ग माझा धर्मेंद्र,
कसाय माझा टकलू हैवान.
कसा माझा निळू फुलिया.
पण कारभारी होय थांबा जरा, पोराने शिबूड आलाय.
हो ए ह्यो पोरग ठिका करा.
गुप्तदान गोळ्या बिस्किटाला एकावन्न रुपये आलेले आहेत. पांडुरंगाचे त्यांना उत्तम आशीर्वाद. पण कारभारी
नव नव दुकानदार, ए दुकानदार पोरग हो का लागण खोडवं घालून रिकामं झालं या. आणखीन आदत आहे पोरग, आता दुधाचा तो गोळा जायचं.
पण कारभारी आठ दिवस झालं पोरं पिली नाही ती उतर मूर्त्या खाली.
मावशानो आमच्या आवळी जावळी पोर आहे की बरं का, आवळी जावळी.
माळपरडीवाली आराधन आहे का? ऐ कुठं चाललाय? तुला प्यायचं नाही काय? मग मग पेटात चाललंय ही पोरग. नव कारभारी ऐ तो ती माग बसले का एकदम? त्या मावशीकडे मी बघायला गेली. मला मावशी काय म्हणली माहित आहे का?
काय म्हणली?
तुझ्या पोराला या इथल्या वड्यातलं भूत लागलंय.
अगं मी बी हो गया चष्मावाल्या मावशीकडे गेलतो बघायला.
ही वय काय म्हणली मावशी?
हा गाडगे महाराज म्हणजे तुमच्या पोराला लय मोठं भूत लागलं या.
हा कुठलं?
पंढरपूरच्या वाळवंटातलं कुंडलिका बस लागलं, कुंडलिका बस.
ही मावशी म्हणली आय कोण्या बाईनं कौचाल केलं ग माझ्या बाळाला भूत लागला.
हा.
कोण्या बाईनं कौचाल केलं ग माझ्या बाळाला भूत लागला.
बाईनं कौशल केलं ग माझ्या बाळाला भूत लागलं. पुण्या बाईनं कौशल केलं ग माझ्या बाळा.